नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आरोग्यदायी कवटापासून आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे होत असतात. याविषयीची माहिती आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून इतर मित्रापर्यंत शेअर करा. मित्रांनो, कवठ हे फळ मधुर आणि आम्लरसाचे असते. दररोज कवटाच्या सेवनाने रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते. तसेच कवठ फळाप्रमाणेच कवठाची पाने देखील बऱ्याच अंशी आजार दूर करण्यासाठी वापरली जातात. कवठ हे अतिशय पौष्टिक व शीतल फळ आहे. त्याच्या सेवनाने रक्ताचे शुद्धीकरण होते. तसेच रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी सुद्धा कवटाचा उपयोग केला जातो. त्यामुळे मधुमेह असणाऱ्या व्यक्तींसाठी कवठ हे उपयुक्त असे फळ आहे. कवटामध्ये लोह, तंतुमय पदार्थ, पौष्टिक मूलद्रव्ये, प्रथिने, कर्बोदके, कॅल्शियम, जीवनसत्व क पुरेशा प्रमाणात उपलब्ध असतात. कवटाच्या पानांचे दही आणि खडीसाखर यासोबत सेवन केल्याने पित्तापासून आराम मिळतो. तसेच मित्रांनो, दररोज कवठ खाल्ल्यामुळे कफाचा त्रास कमी होतो. कच्च्या कवटाच्या गराचा रस दररोज प्यायल्यास दमा विकार कमी होण्यास मदत होते. कवटापासून जाम, जेली, चटणी, ज्यूस, लोणचे असे विविध मूल्यवर्धित पदार्थ तयार करता येतात. कवटाच्या फळामध्ये असणारी मूलद्रव्य, यामध्ये पोषक घटक म्हणजे कवटाच्या 100 ग्रॅम खाण्यायोग्य भागातील अन्नघटकाचे प्रमाण. यामध्ये 100 ग्रॅम कवटामध्ये जलांश हा 61% असतो, तर प्रथिने 18%, कर्बोदके 31%, तसेच जीवनसत्व क 2 मिलीग्रॅम आणि कॅल्शियम 85 मिलीग्रॅम असतात. आपले आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी कवठ फळाचा उपयोग केला जाऊ शकतो. तसेच मित्रांनो, तुम्ही या कवटाचे आरोग्यदायी लाभ बघून सेवन करू शकता. तसेच आपल्या मोकळ्या जागेमध्ये या वृक्षाची लागवडसुद्धा करू शकता. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.